हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गोड शिरा. त्यासाठी मी रवा घेतलेला आहे. स्वतः रवा मी भाजून घेणार आहे छानपैकी. गॅस थोडी बारीक फास्ट करणार आहे. त्यानंतर स्वतः मी त्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे रव्यामध्येच आणि दोन्ही भाजून एकदम भाजून घेणार आहे. आता त्यामध्ये मी इलायची पावडर टाकली आहे. तर इलायची पावडर नंतर मी त्यामध्ये पुन्हा भाजून घेणार आहे छानपैकी. त्यानंतर मी याच्यामध्ये आणि गॅस बारीकच ठेवणार आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकणार आहे. साखर तुम्हाला जास्त कमी तुम्ही हिशोबाने टाकू शकता. स्वतः मी व्यवस्थित भाजून घेणार आहे एकदम बारीक गॅसवर. आता घी टाकणार आहे मी याच्यामध्ये आणि पुन्हा मी घीमध्ये छानपैकी भाजून घेणार आहे. तुम्ही डालड्यातही रवा शिरा करू शकता. स्वतः आपला हा रवा भाजून झालेला आहे घीमध्ये. आता मी ह्याच्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं होतं ते टाकणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दूध थंडही टाकू शकता. सो मी दूध टाकले. आता मी हे छान भाजून घेणार आहे परत एकदा आणि आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि ह्याला एक दहा मिनटं वाफेवर शिऱ्याला शिजू देणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्ही. स्वतः आपला शिरा हा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम. आणि गॅस बारीक ठेवायचा एकदम. सो असा आपला शिरा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. Thank you, धन्यवाद.